हा, आता मग आराध्याचा हात मोकळा होईन आता मस्त. हे पट्टी आहे ना बांधली बेंडेज, हे खोला लागन आता मग आराध्याचं. मग खेळन माय आराध्या आहे ना, धुंदुकाल खेळन मग.
अहो शांता.
काहून नाही, काय झालं? अशी एकदम शांता करून धावत आली.
अहो बाई शांता, शांतुला येते का नाही येत बापा? हा काय येतोच म्हणते. हा बोलाव ना बापा त्याले, आम्हाला घेऊन जाय म्हणा. हा आता 2-3 दिवस बापा याच्यातच होती रामलाल भाऊच्यात नादात सगळेजण, पुऱ्या गावचा लोक. आता झालं ना ते बरोबर, आला ना रामलाल. आता आता कर बरं फोन बाई शांतुल्याले, बोलावून घे ना, मी चालली जातो बापा. गोल्या तर नेऊन नाही देईन मले.
हो आई, गोल्याला तर टाइम नाही आता, पायीचं बेंडेज काढायचं आहे आता. 21 दिवसानं म्हणे डॉक्टर, 23 दिवस होऊन गेले. आता बेंडेज काढायला पाठवा लागन, नाही तर मीच जाईन संग गोल्याने मी, आम्ही तिघही मायले का चाललो जाऊ एक दिवस. उद्या एक दिवस कायले, आजच आजच चाललो जातो, नाही तर गोल्यानं मी इले घेऊन चाललो जातो बेंडेज काढायले.
हो तर मग असं कर बाई, तिथपर्यंत येतो मी बी संग, आणि तिथून मला बसून देजो. हं? तिथून मला गाडीत बसून देजो, मी फाट्यावर उतरून जातो. तिथं फाट्यावर मग फोन करून देजो शांतुल्याले, आली म्हणा आई बसली म्हणा फाट्यावर ये म्हणा तू घेवाले, आणि त्याला फाट्यावर बोलावून घेजो, नाही तर त्या बापाले.
काय आई तू कायची घाई आली तुले? थांब ना आता जराशी शांततेनं रोखून बस ना जराशी. आता का तुला इथं कोणी बोलते काय सांग? जवाई म्हणते का काही? नाही ना? मग थांब ना जराशी शांततेनं. गडबड कायले करतं? जावाचं आहे जावाचं आहे, काय जावाचं आहे आता? येईन तो, त्याला टाइम भेटन तर येईन तो. तसाही म्हणेस ना का महाशिवरात्री झाल्यावर येतो म्हणे, तर येईन ना.
काय हो कायचं काय तर मन हुबकलं म्हणजे राहिले जीवन. त्या दिवशी मोठं मन हुबकलं होतं माय. आपण त्यांनाही म्हणलं थांबाई राहून जाई, येतोच आम्ही शनिवारी. महाशिवरात्री झाली का शनिवारी येतो म्हणे. शनिवार गेला, रविवार गेला, मंगळवार गेला, बुधवार आला. हो तर अजून नाही आला शांतुल्या.
आता तेले काम असन ना आई, शांतुल्याले काम असन ना, सुट्ट्या नसन भेटल्या. आणि आपल्या इथं हे असं गायब झालं रामलाल भाऊ, हे असं प्रकरण झालं आपल्या गावामध्ये. हा मग आता थांब आता जराशी, हिचा बी बेंडेज गिंडेज काढू दे आणि मग शांततेनं जाजो.
अहो माय काही नाही, मी राहतो. त्या बापाचा वाका होते ना हो तिकडे.
हाय ना तर शोभा देते ना ते, आता चांगलं देते म्हणते ना दोन टाइम. मग काय फिकर करतो तू? का तुलेच आठवण येते काय बाबाची तर?
<laughs> काही बोलतं काय हो हट.
काय होय व बापा, कायच्यासाठी हसून राहिले? हा ये ना कांता बस. हो बसतो, पण कायच्यासाठी हसून राहिल्या होत्या बापा? अहो हे आई पाय बरं, जातो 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 जातोच करते. बाबाचा वाखा होते म्हणते तिकडे, आणि शांतुला तर म्हणते आता शोभा चांगली देते म्हणते दोन टाइम. तर मग मी म्हणतो का आई तुलेच बाबाची आठवण येते म्हणतो, मग हसायला लागली. <laughs> हो, बरोबर आहे हो शांताबाई. आई तू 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 भली उतवत होतं बा, आमच्या घरी राहतच नाही तू, तुला बाबाचीच आठवण येते म्हणून तर.
ते सून मग कशी बी वागली तरी तिथंच जातो म्हणतो. आम्ही किती साधं तेला पूर्णाचं बी तुला चारण दोन्ही टाइम तरी आमच्या घरी राहत नाही.
काय हो आपलं ते आपलं, ते माय स्वतःचं घर, हे पोरीचं घर. तर पोरीच्या घरी किती तेला पुरणाचं चारो ना तुम्ही, किती तेला पुरणाचं चारा तुम्ही, पण गोड नाही लागणार. मा घरची चटणी भाकरच मला गोड लागन. मा घरची चटणी भाकर एक गिलास पाणी पिऊनच मला झोप येईन. तुमच्या घरचं तेला पुरणाचं खाऊन नाही.
मग आम्ही तसंच म्हणाव काय वाई का आम्हाला आता तुझ्या घरचं गोड नाही लागत म्हणून.
नाही तुम्ही कायले म्हणा, तुमचं घर नाही होय का ते? लहानपणाच्या तिथं राहिल्या खेळल्या, हा म्या सगळं तुमचं केलं, म्या जन्म दिला, हा ते घर तुमचं होय, माया बी होय तुमचं बी होय, माया घर माया बी होय ना तुमचं बी होय, पण हे घर फक्त तुमचं होय, माय नाही होय ना हे घर.
हो आई बरोबर तर आहे. चाल बाई मा घरी.
राहिले हो बापा आता त्या घरी.
काय बनवलं हो कांता आईसाठी? नेवाले आली आईले. काही नाही हो शांताबाई, अशी चाल म्हणतो मा घरी. चाल ना बाई. जाय बापा आई तिच्या घरी जाय ना, आता ते फुगून जाईन. मोठ्या बाईच्याच घरी राहते म्हणून आई मा घरी कमी येते म्हणून अशी म्हणून बापा अजून कांता. नाही हो कांता, नाही हो शांताबाई, कायले तशी म्हणून मी इथं ना तिथं एकच आईले. नाही बापा कांता, तू गाडी फुगून जात. आता 2-3 वर्षा पहिले जेव्हा गौरी पोटाशी झाली तर म्या मिठाई वाटली होती पुऱ्या गावात, तुले नाही दिली होती. आता कशी फुगली होती तू, कशी भांडायला आली होती मला, साऱ्या गावाला दिली तू ना मला नाही दिली तेवढ्याशा गोष्टीसाठी. तरी मी तुला उद्या देणारच होती दुसऱ्या दिवशी. राहू दे ना हो शांताबाई, काय भांडणं याद आठवण करतो, राहू दे ते भांडणं आठवण नको करू, चांगल्या गोष्टी आठवण कर. चालू आई तू आता पटकन माघारी. बरं जाय बापा आई जा.
हो चाल बापा, आता तुम्ही म्हणा तेव्हाच जाईन आता.
हा कर बरं तयारी.
ए बाई तुम्ही तर लयच आहे हो. हा जसं जसं म्हातारं होऊन राहिलं तसं तसं तुम्हाला जेवण येऊन राहिली का? होत बापा तयारी कर म्हणतात, एवढी तयारी तर केली आहे ना, किती तयारी करू बापा. हा काय आता काय नवरीवाणी नटून दटून राहू काय? होते बापा.
लेकाचं मा बिन बायको येतीन जरा जराशा गोष्टीले रोमॅन्टिकच होते. अव भयताड तोंडे तुले म्हणून राहिलो, बाईच्या गावले जावाची तयारी कर म्हणतो.
असं मग कायले एवढं चिल्लावून सांगून राहिले बाईच्या गावाला जावाची तयारी कर, तर बाईच्या गावाला जावाची काय तयारी करू? काय आता काय घागरा घालू का?
हा बिन तर पागल होऊन आहे मले, पागल होऊन आहे. अरे तो जराशे कपडे गिपडे भर, दोन दिवस राहू म्हणतो, दोन दिवस नाही तर रातभर तरी राहू. तर एक जोडी तर ठेवाच लागन, एक माई एक तुई, एक राधाची एक बाबाची, अशी बॅग भरून ठेवून दे म्हणतो.
हो कधी जावाचं कधी?
आजच जाऊ म्हणतो. आता शनिवारी जाऊ म्हणतो, सोमवारी मला अर्जंट काम आलो ऑफिसात, तो राहिलो. तर आज मला आता सुट्टीच काढलो मी, चांगली सुट्टीच काढलो. आज चाललो जाऊ, रातभर राहू, आईले घेऊन येऊ.
मग राधा तर शाळेत गेली, तिला राहू देऊ काय?
महाबीन सुट्टी होईन ना तिची, आता 12 वाजता सुट्टी होईन ना तिले, तर ते आल्यावर जाऊ. ते येईन, तिले जीव घाल, तिचे कपडे चेंज करून दे आणि मग जाऊ.
12 म्हणजे मग 1 वाजता जाऊ मग नाही?
हो हो, 1 वाजता, 1 वाजता निघू करून तो 2-3 वाजेपर्यंत बाईच्या घरी. अरे बाबू शांतुल्या, हो या ना बाबा.
अक्कल नावाची चीजच नाही यायच्या पाशी. धर धर घरामध्ये येते. कोणी कसे बसले राहते, कोणी खात पेत राहते, काहीतरी जरासं बाहेरून आवाज द्या तर डायरेक्ट घरात येऊन आवाज देते. काय बाई बुढा होत माय.
बसा ना बाबा. हो रे शांतुल्या बसतो आता काय बाबा, बसून जा पहिले मग बोला. हो रे बाबा.
बसा तुम्ही, मी चहा बनवून आणतो.
आण आण.
आला असन चहाच पेवाले आला असन बुढा, दुसरं काय खावाचं पेवाचं असलं का बरोबर येते. भूक लागली का चालला.
अरे शांतुल्या, हा हो बाबा बसा ना बसा ना, मानते शोभा चहा. काय रे शांतुल्या, मी चहा पेवाले नाही आलो. म्हणलं तू आईले घेवाले नाही जात काय रे शांतुल्या? काही जातो तू आईले घेवाले, चालला जाय ना घेऊन ये ना तू आईले. हो बाबा तेच गोष्ट आता चालू होती. तुम्ही चला ना आता, राधा शाळेतून आली म्हणजे चौघही जण चाललो तो. 1 वाजता चाललो जाऊ, 3 वाजेपर्यंत बाईच्या घरी एक रात राहू, आईले घेऊन वापस उद्या येऊन जाऊ. नाही मी काय दे रे आता, मी नाही येत बा आता, मी राहतो माझ्यासाठी 2 टाइमचं बनवून ठेवून देतो म्हणा. आणि जा तुम्ही तिघही जा, रातभर राहा आणि उद्या तिले घेऊन येऊन जा, माईले घेऊन तुमच्या वाल्या. चला बाबा आता संग मग जाऊन राहिलो तर चला, तुमची भेट कुठं होऊन जाते, जवळ संग भेट होऊन जाते. हा जवळ संग भेट होऊन जाते ते खरं आहे. हा तसं लय दिवस झाले रे जवळ संग भेट नाही झाली शांतुल्या. जवाई तर काही येत नाही बाबा सासरवाटीले. कसं बाबा ते मोठे लोक आहे बाबा, मोठे लोक आपल्या घरी कसे येणार आहे गरीबाच्या घरी? आता जवळ लोक म्हणजे मोठे लोक. नाही रे शांतुल्या तसं नाही, टाइम नाही भेटत. हो बरं बाबा चालताना मग चालून राहिले ना. आता तू म्हणतो तर चाल बाबा, चालतो येतो चाल.
ज्ञान बाटते चलो, ज्ञान बाटते चलो, जय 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 हनुमान, तीन लोक उजागर.
बोल्या
काय आई तू म्हणतातच येतो. होय बा आलं मला कामाला जायचं आहे, जाऊ दे मला कामाला चाललो मी.
कामाला चालला? असं असं कामाला चालला?
हो ना आई, कामाला चाललो ना, रोजच जात असतो. नवई आहे का याच्यामध्ये?
नाही तू कामाला रोज जात असतो नवाई नाही, पण गौरीची बॅग घेऊन कामाला चालला? हा गौरीचे पर्स घेऊन काऊन रे बा?
लेकाचं
गौरी गौरी,
हे डब्बा म्हणून उचललो आई, मला वाटलं टिफिन होय मा, मला काय माहित आई गौरीची पर्स होय म्हणून.
हो थांब आता माहीतच पर्यंत. गौरी इकडे ये जवळ. आई काय याले काय डब्बा तुया पर्स मध्ये बांधून दिलता तू ना? नाही आई, काऊन पर्स मध्ये काय नाही, मी तर थैलीतच बांधून ठेवला नाही याचा टिफिन, पर्स मध्ये काय देऊ? ह्या काऊन मग तोय पर्स घेऊन चालला होता कामाला चाललो म्हणे, तोय पर्स घेऊन चालला होता. म्या चांगलं तर फेकून दिलं पाय.
अमाय, काहून हो आराध्याचे बाबा, तुम्ही पर्स घेऊन काहून चालले होते माईवाली? काय आहे त्याच्यात? काही तर नाही आहे. तुमचा टिफिन तर बांधून ठेवला आहे मी. तुमचा टिफिन काहून नाही घेऊन चालले तुम्ही? माई पर्स काहून घेऊन चालले तुम्ही?
अरे बा, चुकी ना, मी परत हाती घेतलो. मला वाटलं का टिफिन हाती घेतलो, तू परत घेतलो, माझ्या काही ध्यान नाही.
घ्या ना आराध्याचे बाबा, अजून तोंड घाला त्या मोबाईलामध्ये, तोंड घाला अजून. असंच होईल मग तुमच्यासोबत. एखाद्या दिवशी पॅन्ट म्हणून तुम्ही मा पेटीकोट घालून चालले जाल.
हा, काही तर काही नको बोलू.
अरे बरोबरच बोलते ते. पुरं ध्यान तुझ्या मोबाईल मध्ये होतं, हातात काय आहे तुझ्या भानच नव्हतं तुले. बरं झालं मी ना सांगितलं तर. आणि तिकडे घेऊन गेला असता परत होता, हासा हासा ओढला असता तुझ्यावाला पुऱ्या गावभर.
आई, मग एवढं सांग, इले समजावून सांग, तुझ्या सुनीले समजावून सांग, स्वयंपाक घरात परस कोण ठेवते? हं?
हो हो गौरी, तुला डब्बा कुठं बांधून ठेवला होता याचा, आणि हे पर्स कुठं होती एवढं सांग.
आमनं मी सांगतो आई, पर्स बी तिथंच होती स्वयंपाक घरातल्या ओटल्यावर आणि डब्बा बी तिथंच होता. मग मी डब्बा समजून पर्स उचललो. मग इले समजावणं हा का स्वयंपाक घरात पर्स काऊन आणून ठेवली हिनं? पर्स बेडरूम मध्ये ठेवा, स्वयंपाक घरात काऊन ठेवली?
हो हो गौरी, तुला साहेबा घरात काऊन पर्स ठेवली? आई तर मी बेडरूम मध्येच होती, मी पर्स मध्ये काहीतरी शोधत होती माझ्या सामान. आराध्यानं पाणी मागलं तर तशीच पर्स घेऊन शोधत शोधत मी स्वयंपाकघरात गेली, पर्स तिथंच ठेवून दिली आणि हातात पाण्याचा गिलास घेऊन तिच्यापाशी गेली, तिले पाणी पाजाले. तेवढ्या वेळात येईन केलं कारनामा.
खरंच गौरी, तू अशी वागशील ना तर एखाद दिवशी तुया आहे ना मी पेटीकोटच घालून जाईन तू यावाला खरंच.
शायन्या, हात खाली कर म्हणलं. हा तिच्यावर हात दाखवून राहिला शायन्या तोंडाच्या. गलती तिची आहे काय? गलती तू आहे.
आई.
हात खाली खाली कर हात.
आई, हिचीच गलती, गौरीची गलती. इले वाटत होतं का मा हसा उडला पाहिजे, हिनच जाणून बुजून ठेवली असन तिथं परस.
देऊ आता एक उलट्या हाताची चांगली थोबाडीत. तिनं सांगितलं ना, तिनं आराध्यानं पाणी मागितलं, त्या गडबडीत तिनं पर्स तिथं ठेवून दिली. आ तुले डोळे नव्हते? आ मोबाईल मध्ये धसला, जेव्हापासून मोबाईल घेतला तुला तेव्हापासून मोबाईल मध्ये धसून आहे तू. हा तुला काही भान नाही कोणत्याच गोष्टीचं. आणि तिले बोलून राहिला तर हा बोलायचं नाही बिलकुल तिले. आणि आता मी स्पष्ट सांगून राहिली तुले, आज जाऊ नको कामाले. आता ते आराध्याचं बेंडेज काढायला जावाचं आहे, हाय माहीत?
अरे हो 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 आई, 21 दिवसानं काढायचं होतं. आज तर 22-23 दिवस होऊन गेले आई.
मग
चल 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 आई, आज आज चल मग, आज आता आज चाललो जाऊ तिथं बेंडेज काढून आणू, अजून दाखवून देऊ टेस्ट की काय म्हणते काय नाही डॉक्टर तो अजून.
मग काय तर निरा मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये तिले बोलून राहिला ऐ तरी. चल आता आज जाऊ नको, चल दवाखान्यात.
बरं बरं आई, ठीक आहे, मी विजय भाऊले सांगून येतो आज नाही येत म्हणून. हं?
बरं ये. गौरी, तो डब्बा भरला काय त्याचा तर काढून ठेवून दे, भाजी पोळी खराब होईन आता, ऊन तपते गरमी होते. आणि आराध्याला घालून दे जरासे दुसरे कपडे गिपडे, तोंड घेऊन धुवून दे तिचं. चल.
मी काय म्हणतो आई, मी नाही येत ना, तुम्ही घेऊन जा. आता मी काय गरज, आता तुमच्यापाशी तर चांगली राहते ते. आणि अजून ते रडन, तिले रडताना पाहून अजून माझा जीव केविलवाना होते. म्हणून आई तुम्ही जा दोघं जण आणि ते बेंडेज काढून घेऊन या. तसं कर मग, काय येतो मग, तू नको येऊ, आम्ही दोघं जण चाललो जातो मायले का आणि घेऊन येतो त्यात तिचं बँडेज घे काढून. हो. <laughs> हे पर्स नेऊन ठेवून दे. <laughs> पर्स घेऊन चालला होता तो तूही. <laughs> हो आई ठेवतो.
चला मग विजय भाऊ, येऊ दे ना का गोल्याला, येऊ दे ना, जाऊ ना. हा बिन गोल्या बर्फाचा गोला, हिची बहीण उशिराच येते का काय तर काय करते मग बिन कपडे धुते भांडे घासते काय तर. होत असं होते उशीर, उठत असं उशिरा, आळशी आहे मा बिन गोल्या. आला बा येऊन राहिला बा, मोठा फटडंग फटडंग येऊन राहिला बा. विजय भाऊ तिथूनच आवाज देते आता मा बिन इथं. विजय भाऊ चला मग टिफिन का गोल्या. विजय भाऊ मी का म्हणतो, मले आता आज नाही, आज मले दवाखान्यात जायचं आहे म्हणतो विजय भाऊ. आराध्याले तिथं बेंडेज काढाले. चाल 2-3-4 दिवस आला, अजून सुट्टी पाहिजे आपले का. असं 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 आज काढायला लागते का बेंडेज? हो विजय भाऊ, आज बेंडेज काढून घ्यावं म्हणतो तिचं तर हाताचं. तर आज जा तुम्ही दोघं, मी आई ना मी आराध्या आम्ही दवाखान्यात जातो मग आजच्या दिवस. आता आजच्या दिवस नाही येत भाऊ मी.
काही हरकत नाही गोल्या, काही हरकत नाही. आता कामानिमित्तच चालला ना तू, जाय मग घेऊन जाय पोरीले आणि घे काढून मस्त दवाई गिवाई अजून काय आहे ते टेस्ट गिस्ट करून घे मग सावकाशपणे.
हो विजय भाऊ. रमेश काही हरकत नाही ना बुवा? नाही तर बस बा म्हणशील अजून सुट्टी घेते काय गोल्या.
नाही नाही गोल्या, काही हरकत नाही आपली, जाय जाय.
हो बा तेच म्हटलो, नाही तर बा रमेश अजून म्हणून अजून सुट्टी घेते काय. बा मला काम पडते म्हणून घेतो बा मी, बिनाकारण नाही घेत मी सुट्टी.
समजलं समजलं गोल्या, मलाही समजलं रमेशलाही समजलं. जा आता पोरीला घेऊन लवकर उन्हीचा.
हो विजय भाऊ. विजय भाऊ पण काय हे बार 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 सुट्टी सुट्टी, कोणतं ना कोणतं काम येतेच माझ्या भिंत्याले. आपल्याला नाही येत विजय भाऊ, आपल्याला काही कोणतंच काम नाही येत. आपल्याला नाही तर परिवार याचाच आहे का एकट्याचा परिवार.
हा जाऊ दे ना का रमेश, आता सांभाळून घ्यावं लागते एखाद्याले. आता पोरीचं बेंडेज काढायचं आहे म्हणते ना.
मग एक विजय भाऊ याचा बाप आहे, माय आहे, बायको आहे, हे सगळे काय करतात? ह्या काम पाडू पडू काही, काम पाडू पडू काही. त्या दिवशी माझ्या नुसता मोबाईल घेवासाठी सुट्टी पाडला.
जाऊ दे का रमेश, चल कर गाडी स्टार्ट, चल आपल्या कामावर जाऊ आपण.
तुम्ही म्हणता म्हणून विजय भाऊ, नाही तर मी कवाच यायला आउट केलो असतो.
बाबा पाहतही नाही काय म्हणतो हो इंदिरा? काय म्हणू, कुठं चालली म्हणतो? हो दवाखान्यात चालली हो इले घेऊन, आराध्याले घेऊन. काहून वा बापा, तब्येत बिघडली काय? हा मोसमच तसा आहे, आता गरमी सुरू झाली, आता मोसम बदलला, अजून होईना आता सर्दी खासी. नाही हो तब्येत गी चांगली आहे तिची, हे बेंडेज काढायचं आहे ना, आता आज काढून घेतो म्हणतो ना, तर दवाखान्यात घेऊन चालली बेंडेज काढाले. असं असं बेंडेज काढाले, हा जाय बापा मग. तू तू कुठं चालली बापा? मी कुठं जात असतो आता बाई, ठेल्यावर जात असतो बापा. हा तर मग मी ठेल्यावरच चालली, तू दिसली आवाज दिली मागून.
हो चला मग, नाही चला मग. हो चला, नाही तर काय तर हळूहळू चला चा आपलं. चाल रे गोल्या, तर इथं अजूनही काढला का तुनं मोबाईल? तर एक मिनिटासाठी त्या आपण खिशात नाही राहिला का मोबाईल? चल ठेव खिशात. 2 मिनिटासाठी गोष्टी करत बसले तर त्यानं मोबाईल काढला आहे.
काय आई तू ठेवतो ना मोबाईल, एका लेकराचा बाप हाव मी, आणि काय मला दाट दपट करतो लहानशा लेकरावानी.
हो मोठा एका लेकराचा बाप आहे, हरकत आहे तर लहानशा लेकरावानीच आहे, शहाणपणा तर अजून आलंच नाही. तर काय माहित पोरगी लग्नाजोगती होईन तर तवा येईन का तुला शहाणपणा? तर काऊन हो शांता, काय झालं हो? काऊन भांडून राहिली पोरा संग? नाही हो इंदिरा भांडत नाही, अहो मोबाईलच पाहते ना हो नीरा, बोलून राहिली त्याले. काऊन रे गोल्या?
काही नाही काही नाही काकू, चला. अरे काही नाही काही नाही मोठे, काही नाही, चला.
हा चला चाल, मोठा तर काही नाही काही नाही करून राहिला.
अरे बाई शांताबाई.
एवढे आवाज दिल्यावर कोणतीही बाई म्हणा माणूस म्हणा घराच्या बाहेर तर निघते असं तर घरातच, कारण की दरवाजा खुला आहे. बाहेर गेले असते तर दरवाजा बंद राहिला असता, घरातच आहेत सगळे. पण का नाही
चुप राय ना शोभा, कुठं आहे आपली चबर चबर करतो, थांब ना.
काय माय टोन शिवता तुम्ही? मा बाईच्या घरी जाऊ रातभर राहू, हे बांगे बाई दरवाजात उभी करून ठेवून राहिली, आवाज देतो तर बाहेरही नाही येऊन राहिली बाई. तुमची आई बी तर इथंच आहे काय ना, सून आहे, कोणाला तरी आवाज गेला जावाले पाहिजे ना कोणाला तरी आवाज, कोणीच नाही बाहेर निघालो. आलो आपण बिन बुलाई मेहमान कुत्रे.
घरी चाल तू, चांगली टांगणी देतो तुले.
हो किती बेकार असले काही असले तरी ते चांगलेच आहे, मला देता टांगणी, देत बसा आवाज.
अरे बाई शांताबाई, गौरी, आराध्या, त्या शांतुल्या घरी नसन रे, घरी नसन कोणी. चाल अंदर चाल, दरवाजा आहे ना खुला, चला अंदर. आता अंदर तिकडे था, तिकडे असतील ते, आवाज नसन जात, चला अंदर चला. काय इथूनच आवाज देऊन राहिले.
असं कोणाच्या घरात जाणं बरोबर आहे का मामाजी? काही चोरी गेलं तर मग आपल्यालाच आपल्यावर आड आणून हेच आले होते अंदर. हा
अरे मा पोरीचं घर वय, ते कायले चोरी लावून रे बा सुनबाई, चला अंदर चला.
पोरीचं घर आपलं तर नाही.
शांतुल्या चाल अंदर चाल रे बा, चाल बरं अंदर, बॅग उचल चाल अंदर. आता दे शांतुल्या, आता दे आवाज, आता जाईन ऐकू. बाई शांताबाई, गौरी, आराध्या.
काय म्याडाची जत्रा आहे बाबा, पागलखाना होई या पुरा पागलखाना. बुड्यापासून तर पोरापोरीपर्यंत सगळे तसेच आहे. घरी आलो तर कोणीतरी राहिले तर पाहिजे बाबा, मला आवाज देऊन राहिले, आवाज देऊन राहिले. मी राहिले असते ना इथूनच वापस चालली गेली असती. काय यायच्या घरी येवाव नंदायच्या घरी, मान नाही ना दान नाही. हा एक गडवा पाणी नाही भेटलं पाय धुवाले, बोंबलून राहिले कावड्यावानी काय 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 काव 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 काव. अरे मामा, मामी, आबाजी, राधा, कधी आले तुम्ही मामा मामी? कधी आले आबाजी?
आताच आताच येऊन राहिलो आम्ही.
हो काय, मी वर तर छातवर होती, मी कपडे वाळू घालत होती. बसा ना, बसा ना. कपडे वाळू घालत होती. बसा ना, बसा ना, बसा ना मामा, चहा बनवतो. मामी बसा ना, आबाजी बसा ना.
हो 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 बाई, बसतो ना, मानच्या बसतो. बाई कुठं गेली तर गौरी?
ते मामा आज आराध्याचं बेंडेज काढायचं होतं, तर दवाखान्यात नेलं आईनं आणि तिच्या बाबानं, दोघं घेऊन गेले तिले दवाखान्यात बेंडेज काढायला.
असं असं, लय वेळचे गेले का?
नाही, आताच गेले, आताच तुमच्या समोर समोरच अर्धा घंटा झाला गेले तर.
असं असं, भेट नाही झाली, ते चुकामुक झाली आमची, नाही तर भेट झाली असती रस्त्यातच.
हो मामा, बसा ना. मामी बसा ना, मामा बसा ना, आबाजी बसा ना.
हो बाई हो, बसतो.
राधा चल बाई, बिस्किट देतो. हा वहिनी, चला. राधाचे बाबा, अशीच आहे का तुमच्या बहिणीची सून? पाय धुवाले पाणी नाही न काही नाही, बसा ना बसा ना, चहा मांडतो. हे कोणती मेहमान नवाजी होय बाबा? हं? 2-3 वर्ष झाले तरी शिकलीच नाही काय? हा, पाहुणे आले तर पाणी देवा का पहिले हातपाय धुवाले पाणी देवा, मग पेवाले पाणी द्यावा, मग चहा मांडा. नाही, बसा ना बसा ना, चहा मांडतो बाप्पा.
ये पाय शोभा, तू इथं आलो ना, इथं तमाशा करू नको, चुपचाप राह. जसं दिसते तसं पाय आणि आईले घेऊन उद्या चुपचाप चाललो तू, काहीच बोलू नको तू. हं?
कसं कसं काहीच नको बोलू. तुमची बहीण तर किती ज्ञान वाटत हिंडते ना. हा, आपल्या घरी येते तर किती ज्ञान सांगते मले. हा, मी तर म्हणतोच तुमच्या बहिणीला आता येऊ द्या घरी, मी तर म्हणतोच. हा, जसं लोकाला ज्ञान सांगता ना तसं सुनेले बी शिकवत जा म्हणून मी तर म्हणतोच बाई.
शोभा, इथं का तू झगडे करायला आली काय? हं?
चुप राहा तुम्ही, हात खाली करा बाबा काय ते. हम्म.